सर्व अंगणवाडी ताईंचे पुन्हा एकदा Rice Together या यूट्यूब चॅनलवर. यापूर्वी आपण घटक संच चार मधील शून्य पॉईंट एक पायाभूत स्तर अध्यापन शास्त्राची तत्त्वे यावरील प्रश्नमंजुषा अभ्यासली होती. आज आपण शून्य पॉईंट चार मधील शून्य पॉईंट दोन अध्ययनाच्या पायऱ्या यावरील प्रश्नमंजुषा पाहणार आहोत. प्रश्नमंजुषावर क्लिक करावे. आपल्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन ओपन झालेली आहे. आता आपण अटेम्प्ट क्विज नऊ यावर क्लिक करूया. बघा, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा आलेली आहे. यामध्ये एकूण दोनच प्रश्न देण्यात आलेले आहेत आपल्याला. यामधील पहिला प्रश्न आहे, जड आणि हलक्या वस्तूंच्या चित्रांच्या जोड्या लावणे कोणत्या पायरीचे उदाहरण आहे? ऑप्शन क्रमांक एक प्रसार, ऑप्शन क्रमांक दोन अदिती, ऑप्शन क्रमांक तीन अभ्यास, ऑप्शन क्रमांक चार बोध आणि ऑप्शन क्रमांक पाच प्रयोग. या प्रश्नाला एकूण पाच ऑप्शन देण्यात आलेली आहे. आपले योग्य उत्तर आहे अभ्यास. ऑप्शन क्रमांक तीन अभ्यास यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. अभ्यास हे प्रश्न क्रमांक एक चे उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघा, काय म्हणतो प्रश्न क्रमांक दोन, प्रसार या पायरीमध्ये मुले टिंब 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 काय करत असतील प्रसार या पायरीमध्ये मुले? चला आपण उत्तर बघूया त्याचं. प्रथम ऑप्शन वाचूया आपण. संकल्पनेबाबत समज वाढतो, संकल्पना वापरून बघता येतात, संकल्पना स्पष्ट होते, संकल्पना रंजक पद्धतीने व्यक्त करता येते. अशा प्रकारचे चार ऑप्शन आपल्याला प्रश्न क्रमांक दोन मध्ये देण्यात आलेले आहेत. प्रसार या पायरीमध्ये मुले काय करत असतील तर तर प्रसार या पायरीमध्ये मुले संकल्पना रंजक पद्धतीने व्यक्त करता येते. ऑप्शन क्रमांक चार हे योग्य आहे. त्याला आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर दोन्ही प्रश्न उत्तर आपण दिलेले आहेत. आता आपल्याला सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचे आहे. चला सबमिट बटनावर क्लिक करूया. बघा एरर दाखवते, काही प्रॉब्लेम नाही, काही लोड घेण्याची गरज नाही. कनेक्शन फेल्ड असं दाखवते आपल्याला. ओके करायचं आपल्याला. पुन्हा सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचे आहे. अशा प्रकारचे एरर आल्यास ओके करून टाकायचं आहे आपल्याला. नेटवर्क इश्यू असल्यामुळे अशा प्रकारचे एरर येतच असतात. उत्तर सेव्ह केले. सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करायचं आहे आपल्याला. पुन्हा सबमिटवर क्लिक करायचं आहे. आता आपण जे उत्तर दिलेले आहेत ते योग्य आहे की नाही हे आहेत हे आपण आता लगेचच काही सेकंदामध्ये बघणार आहोत. बघा लोडिंग होत आहे.
बघा, आपले दोन्ही प्रश्नाची उत्तरे अगदी बरोबर आलेली आहेत. स्टेटस फिनिश दाखवते. त्यानंतर ड्युरेशन, ग्रेड दोनपैकी दोन बरोबर आहेत. बघा, प्रश्न क्रमांक एक उत्तर आहे अभ्यास आणि प्रश्न क्रमांक दोन उत्तर आहे संकल्पना रंजक पद्धतीने व्यक्त करता येते. अशाच प्रकारचे व्हिडिओला आपण लाईक करत चला, जेणेकरून मलाही आनंद होईल आणि अधिक जोमाने काम करायला मलाही चांगलं वाटेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, काही प्रश्न असल्यास कमेंट्स जरूर करा आणि इतरांना शेअर जरूर करा. धन्यवाद.